ए खंडू.
म्हणलं मी काय म्हणालो, अशी एक नंबरची पोरगी दाखवतो, पाहायचंच काम नाही.
हा. हा.
ए खंडू.
हो.
ए खंडू, कुठे गेलता?
कुठं नाही, कुठं नाही.
अरे सांग, मला माहित आहे तू कोणत्या माणसासोबत फिरायला.
ते सोयरकीसाठी गेलो तुम्ही.
तू जिंदगीभर रंडका राहिला ना तरी चालतंय, पण या बुवाच्या नांदी लागू नको बरं. हे हे बुवा एवढा दाडदशा आहे ना, या बुवानं जेव्हापासून मग जुळून दिलं लग्न, अरे म्या जिंदगीचा सगळा सत्यानाश झाला रे.
हम्म. मग या बुवाने सोयरक केली ती.
सोयर करून दिले.
खडूदा.
अरे बायको, ओ तुम्ही बोला ना, अ, बायको मग सुखानं दोन घास खाऊ दे ना, मला माहिती आहे का? अ, काही चालू दे ना मग बायकोचा
अरे काय म्हणाय, चला चला
ओ नका नका नका.
बैल करून सोडलं.
ओ बाबा,
इकडे ऐका, इकडे
इकडं
नाही नाही नाही.
ऐका.
हम्म.
सोयरिक्याचं काम काय असतंय, सोयरीक करून देणं.
हा.
नांदणं न नांदणं यायच्या हातात. आता यायच्या जागी काय मी नांदाय जाऊ का हो?
अरे बाबा, मग काम आहे सांग ना.
ओ मला काय करायचं नाही बाबा.
हो, तू जर ऐकायचं असेल
मी मी आहे ना, मी तुम्हाला एक गोष्ट सांगा, मी रंडका मरीन पण मला नाही लग्न करायचं.
आ पोरीचा शाट.
माहित आहे का, मग सोयरे करसवर दोन एक लाखानं गाडलं बुवाने.
हं. आ
अरे ला
अ, मग तू
अरे माया तिकटाला पैसे माहीत होते.
अरे लास्टची पोरगी आहे, मी काय म्हणालो.
जा हो, जा. नाही नाही, तुम्ही जा.
या बुवाचं घर सगळं घर संसार बुवा त्याच्यावरच आहे.
मी मी रंडका राहीन, मी रंडका राहीन. नाही हो.
अरे
सगळं घर काहीच काम धंदा करत नाही हं.
अरे बापा, त्या पहिले सांगायचं ना.
काहीच काम करत नुसतं त्याच्यावर.
अरे यार खंडू ऐक ना, अरे लास्टची पोरगी आहे.
अहो जा हो बाबा, जा तुम्ही जा.
काय करावं, आ, एक गिऱ्हाईक सापडलं होतं ते बी गेला.